मित्रांनो नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी यांत्रिकीकरणाचा लाभ घेतलेला आहे, यंत्रसामग्री घेतलेली आहे, अशा शेतकरी बांधवांनी यांत्रिकीकरणामध्ये जी काही अवजारं घेतलेली आहेत त्या अवजारांसाठी निधी वितरित करण्याचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि जी अवजारं घेतली आहे त्या अवजारांचा आता अनुदान हे शेतकरी बांधवांना वितरित करण्यात येत आहे. त्या संदर्भाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता आणि त्या संदर्भातील माहिती आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यासाठी पंच्याहत्तर कोटी निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय या ठिकाणी आहे. प्रस्तावनेमध्ये आपल्याला सांगितलेले की राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्याकरता जो काही शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली होती, सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण व उपअभियानातील घटक क्रमांक तीन वैयक्तिक लाभार्थी शेतकऱ्यांना कृषी अवजारे खरेदीसाठी अनुदान देणे, बँकांना अनुदान देणे या घटकासाठी अंमलबजावणी केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाच्या मार्गदर्शक सूचनांद्वारे करण्यात यावी, <clears throat> अशा पद्धतीचे ही प्रस्तावनेच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. या योजनेसाठी चोवीस पंचवीस या वर्षासाठी अडीचशे कोटी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत चोवीस पंचवीस मध्ये दीडशे कोटी खर्चाच्या कार्यक्रमास संदर्भीय क्रमांक दोन शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. तीन नंबरच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून सत्तावीस कोटी इतका निधी वितरित केला गेलेला होता. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात सदर योजनेअंतर्गत प्रलंबित दायित्व व नवीन लॉटरी काढण्याच्या अनुषंगाने होणाऱ्या खर्चासाठी कृषी संलग्न कृषी आयुक्तालय पुणे संदर्भीय क्रमांक पाचच्या पत्रान्वये निधी मागणीनुसार आता पंच्याहत्तर कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच्या संदर्भीचा हा शासन निर्णय या ठिकाणी आहे. शासन निर्णय काय सांगतो तर शासन निर्णय दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी पंच्याहत्तर कोटी इतका निधी आयुक्त यांच्या अर्थ सॉरी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे म्हणजे बी डी एसद्वारे वितरित करण्यात येत असून सदर निधी चोवीस पंचवीस करिता खालील लेखाशीर्ष अर्थसंकल्पित केलेल्या तरतुदीनुसार खर्ची टाकावा. तर हा जो काही आहे पंच्याहत्तर कोटी एवढा निधी या ठिकाणी भेटलेला आहे, जो की जे काही हेड म्हणतो आपण त्या हेडवरती आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये वितरित केलेला निधी हा दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी खर्च होईल याची दक्षता घेण्यात यावी. म्हणजे जे काही लॉटरी निघलेल्या होत्या, ज्यांनी अवजारं घेतलेली होती, ज्यांचं अनुदान यायचं बाकी होतं, त्यांच्यासाठी हे अनुदान या ठिकाणी आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकतीस मार्च दोन हजार अगोदर हे अनुदान सगळ्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. आता कोणत्या बाबीसाठी येणार आहेत तर सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती जमातीतील महिला, अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या पन्नास टक्के किंवा एक लाख पंचवीस हजार पाई यापैकी जे कमी असेल ते आणि इतर शेतकरी बांधवांसाठी किमतीच्या चाळीस टक्के किंवा एक लाख यापेक्षा कमी जे असेल ते याप्रमाणे अनुदान देण्यात यावं. आता इतर बाबींसाठी योजनेची अंमलबजावणी करताना केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपविभा उपअभियानाच्या मार्गदर्शक सूचनांचे या ठिकाणी पालन होईल असे अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्याची हे करे वितरण करायचे. सदर शासन निर्णयान्वये उपलब्ध करून देण्यात येत असलेला निधी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत निवडलेल्या लाभार्थ्यांना वितरित होईल याची दक्षता घ्यावी. या योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीची सोडत महाडीबीटी पोर्टलवरून विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून काढण्यात यावी. तसेच अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना महाडीबीटी प्रणालीद्वारे संलग्नित बँक खात्यावरती सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करण्यात यावी. तर अशा पद्धतीचा हा शासन निर्णय होता जो की आपण बघितला. आशा ठेवतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि ज्याही शेतकरी बांधवांनी काही कृषी अवजारे घेतलेली असतील तर त्यांना लवकरात लवकर म्हणजेच एकतीसच्या आतमध्ये अनुदान येणार आहे. त्याकरता जे काही तुमच्या के वाय सीज बाकी असतील, बँकेला आधार लिंक करायचं बाकी असेल किंवा डीबीटीची के वाय सी बाकी असेल किंवा आधार सीडिंग बाकी असेल तर ते लवकरात लवकर करून घ्यायची, जेणेकरून हे अनुदान आपल्या खात्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.